शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारात अन्न व पाण्याच्या शोधात भटकणारा बिबट्या कोरड्या विहिरीत पडल्याची थरारक घटना 13 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडली. भरवाडे येथील रहिवासी दिलीप गिरधर पाटील यांच्या शेतगट क्रमांक 28 मध्ये अर्थे भरवाडे रस्त्यालगत असलेल्या कोरड्या विहिरीत हा बिबट्या पडला होता. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी तत्काळ वन विभागाला दिली. माहिती मिळताच बोराडी वनक्षेत्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व बिबट्याला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी तातडीने RescueOperation सुरू केले. प्राथमिक टप्प्यात जेसीबी मशीनच्या सहाय्याने लोखंडी पिंजरा विहिरीत उतरून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र बिबट्या अतिशय घाबरलेल्या व आक्रमक अवस्थेत असल्याने परिस्थिती धोकादायक बनली. त्यानंतर पशुधन विकास अधिकारी विखरण यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव रक्षक योगेश वारुळे यांच्या मदतीने ट्रँक्विलायझर गनचा वापर करून बिबट्याला बेशुद्ध करण्यात आले. बिबट्या बेशुद्ध झाल्यानंतर वनमजूर सुरेश पावरा व रतिलाल पावरा यांनी दोराच्या सहाय्याने विहिरीत उतरून बिबट्याला सुरक्षितपणे लोखंडी पिंजऱ्यात टाकले व विहिरीतून बाहेर काढले. यानंतर त्याला प्राथमिक उपचार देऊन सध्या सुरक्षित ठिकाणी देखरेखीखाली ठेवण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई वनसंरक्षक धुळे नीनू सोमराज, उपवनसंरक्षक धुळे मोहन नाईकवाडी तसेच सहाय्यक वनसंरक्षक शिरपूर राहुल घरटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत वनक्षेत्रपाल किरण गिरवले बोराडी, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर कुलदीप भामरे, वन्यजीव रक्षक योगेश वारुळे, प्राणीमित्र योगेश्वर मोरे, वनपाल कपिल पाटील, वनरक्षक अमोल काशिदे, ज्ञानेश्वर शिरसाट, तापीराम पावरा, गणेश ठाकरे, शंकर पावरा तसेच वनमजूर दिनेश पावरा, सुरेश पावरा, रतिलाल पावरा, बन्सीलाल पावरा, वाहनचालक सचिन येशी यांच्यासह भरवाडे, टेंभे, टेकवाडे व अर्थे येथील ग्रामस्थ आणि पत्रकारांचे मोलाचे सहकार्य लाभले. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वनविभागाच्या तत्परता व नियोजनबद्ध कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळली असून बिबट्याचा जीव वाचवण्यात यश आले आहे.